एकीकडे देश कोरोनाशी लढतोय आणि दुसरीकडे काही राजकीय वाद सुद्धा समोर येताना दिसत आहेत. पीएम केअर्स फंडामध्ये मदतीचं आवाहन करण्यावरून भाजप नेते Chandrakant Patil चांगलेच ट्रोल झाले होते. मात्र आपण ट्रोलर्सना घाबरत नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच उद्धव ठाकरेंच्या विधान परिषदेच्या आमदारकीचा प्रस्ताव हा बेकायदेशीर असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
आता आपल्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी महसूल मंत्री Chandrakant Dada आहेत. सध्या आपल्याला माहिती कोरोनाची साथ सुरू आहे, पण त्यानिमित्ताने थोडं राजकारण पण सुरू आहे. सातत्याने भाजपचे नेते ट्रोल होत आहेत, का तर त्यांनी पी एम केअर्स फंड्समध्ये मदत जाहीर करा म्हणून आवाहन केलं होतं, त्यानंतर ते ट्रोल होत आहेत. पुन्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या आमदारकीचा विषय आहे, त्यावरूनही भाजप थोडं ट्रोल होतंय. नेमकं या संदर्भात भाजपचं म्हणणं काय, भूमिका काय, हे आपण स्वतः Chandrakant Patil यांच्याकडनंच जाणून घेऊयात. दादा, मला सांगा, सातत्याने ह्या गोष्टी तुम्हाला टार्गेट केल्या जाते, पक्षाला असेल तुम्हाला असेल, काय तुमचं स्पष्टीकरण?
ट्रोल करणारी सर्वसामान्य जनता नाही, भाडोत्री टीम्स ट्रोल करतायत. कुठे बसून करतायत सगळं आयडेंटिफाय झालं आहे. ही वेळ नाही आहे की ते जिथे बसून करतायत त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष त्यांना जाब विचारण्याची. पण अगदी पुण्यात आहेत, हिंजवडीमध्ये स्पॉट आहे, हां, पुण्यामध्ये एका फार मोठ्या बिल्डरच्या कॅम्पसमध्ये ऑफिसमध्ये स्पॉट आहे. शंभर शंभर लोक पेड लावलेले आहेत आणि त्यांनी एक पाच सहा पाच सहा पाच सहा ट्रोल करायचे. आम्ही जे मूळ म्हणतो आहे ते जर बरोबर असेल तर असल्या ट्रोलला काही घाबरत नाही मी. जसं मी पंधरा दिवसापूर्वी ट्विट केलं, एकच वाक्याचं केलं की माननीय उद्धवजी, पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात आहेत ना पहा. त्याला ट्रोलिंग सुरू झालं. माझा एक हितचिंतक म्हणाला की दादा तुम्ही तर मागे मागे काय हे पाटील कधी घाबरत नाहीत कोणाला म्हटलं. परिणामी काय झालं की माझ्या त्या ट्विटमुळे सतरा जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नव्हते, त्यातले तीन पालकमंत्री बदलले गेले. गडचिरोलीचा बदलला गेला, भंडाऱ्याचा बदलला गेला, सोलापूरचा बदलला गेला. म्हणजे सोलापूरचा आता आव्हाड बदलले गेले ते आत्ता, त्याच्या आधी दिलीप वळसे पाटील बदलले गेले आणि चौदा पालकमंत्री हे त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात पोचले. आता माझ्या ट्विटला ट्रोल होतं या भाडोत्री लोकांकडून, म्हणून मी माझं ट्विट मागे घेतलं असतं. तर हे जे त्या त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री मानला जातो, त्याने त्या जिल्ह्याचे निर्णय घ्यायचे असतात. कलेक्टर हा चीफ सेक्रेटरी मानला जातो, तर त्या सतरा जिल्ह्यामध्ये झालंच नसतं. आता यादी सांगायला नको. आता ट्रोल बिलला काय आम्ही घाबरत नाही.
दादा, हे झालं ट्रोलचं. दुसरा आणखीन एक मुद्दा, आता काल उद्धव ठाकरेंनी मागणी केली की महाराष्ट्रातले जे परप्रांतीय मजूर आहेत, युपी, बिहार, झारखंडचे, तर त्यांना केंद्र सरकारने विशेष रेल्वे रेल्वे गाड्या करून इथनं जाऊ द्यावं, जेणेकरून सरकारवरचा ताण कमी होईल आणि पुन्हा निधी मिळत नाही, असा एक आरोप होतो केंद्र केंद्रावरती इथल्या सरकारकडनं. तर काय स्पष्टीकरण द्या?
नाही, माझं म्हणणं आहे की केंद्राने काय मदत केली नाही केली हे त्याची आकडेवारी आहे.
महाराष्ट्र शासनाने पूर्ण कोरोना पिरियडमध्ये स्वतःची केलेली एक स्कीम सांग, एक सांगायची एक.
दुसरा एक आणखीन एक आरोप केला काल रोहित प- रोहित पवारांनी की सत्तर हजार किट आम्हाला बोगस मिळाल्या केंद्राकडनं, काय सांगू?
मला असं काही वाटत नाही. केंद्रामध्ये ज्या प्रकारे जागतिक आरोग्य संघटना भारताची स्तुती करते की यांनी अतिशय उत्तम कोरोना डील केला आहे, त्याच्यामध्ये अशा बोगस किट पाठव पाठवतील असं मला वाटत नाही आणि तसे पाठवलं असलं तर त्याची चौकशी करावी.
दुसरं एक मालेगाव एक हॉटस्पॉट बनलेलं आहे, आपल्याला तबलिकीचं सगळं नंतर कळलं, तर मालेगावही वाढलं, कुठेतरी प्रशासन कमी पडलंय, नेमकं कशामुळे होतं हे सगळ्या गोष्टी?
नाही, कसं आहे की मला कोणा एका विशिष्ट जातीवर टीका करायची नाही. आपण सर्व धर्म समभाव हे तत्व आपल्या घटनेमध्ये स्वीकारलेलं आहे, परंतु सर्व धर्म समभावामध्ये सर्व धर्म समभाव येतो. काही धर्माच्या लोकांनी सगळे कायदे पाळायचे आणि काही धर्माच्या लोकांनी पाळायचे नाही, याला सर्व धर्म समभाव म्हणत नाही. आत्ता मालेगावची एक क्लिप चालू आहे सोशल मीडियावर. वेळेत पोलिसांची गाडी आली नसती तर तिथे असणारे तीन चार पोलीस दगडाने मारले गेले असते, ठेचून मारले गेले असते. मी काही म्हणजे सांगत नाही, क्लिप चालू आहे. त्यामुळे मालेगाव असू देत किंवा अन्य अन्य अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये, हिंदू वस्ती असेल तरीसुद्धा आता कठोर कारवाई करायला लागेल. म्हणजे मिलिटरी आणायची की न आणायची हा राज्याचा निर्णय आहे, परंतु जर वारंवार वारंवार अशा वस्त्यांमध्ये कठोर कारवाई करा, लोकांना जोर जबरदस्ती घरामध्ये बसवा, रस्त्यावर येऊ देऊ नका असं म्हणूनही ते जर होत नसेल आणि त्याच एरियामध्ये कोरोना हा वाढत असेल, एका मालेगावसारख्या शहरामध्ये शंभर क्रॉस झाला तर मागणी नाही परंतु सूचना तर आमची राहील की तुम्ही ताबडतोब मिलिटरी आणली पाहिजे, किमान पॅरामिलिटरी वापरली पाहिजे किंवा S R S R P वापरली पाहिजे, तर अशी आमची मागणी राहील.
हे झालं मालेगावचं. दुसरा एक पालघरचा विषय आहे. सातत्याने असा एक आरोप केला गेला की भाजपने याला धर्माचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. स्वतः अनिल देशमुख गृहमंत्री, तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, ते म्हणले की भाजपचं राजकारण करते, काय स्पष्ट कर?
असं आहे की आता बहुतेक ह्या देशामध्ये हुकुमशाही आलेली आहे, बेबंदशाही आलेली आहे. तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणायचं नाही. तुम्ही म्हणाल की हो हो अंगावर यायचं की राजकारण राजकारण राजकारण, आणि हुकुमशाही आलेली आहे. हम करे सो कायदा, आम्ही म्हणतो त्यालाच कायदा म्हणा. या देशामध्ये सामान्य साधूलाही सामान्य माणसाच्या मनामध्ये जी श्रद्धा आणि आदर आहे ना, ते तुम्हाला कळणारच नाही. आणि त्यामुळे हे आंदोलन काही भाजपने घडवण्याची आवश्यकता नाही.
दुसरं एक काल पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी तुमच्यावर टीकेची म्हणजे संधी साधली की ते म्हणे भा भाजप अजूनही स्वप्न बघते सरकार जाईल आणि आम्हाला पुन्हा सत्ता येईल असं, तर काय त्याला?
सत्तेशिवाय तुम्ही राहू शकत नाही. आम्ही तर नेहमी विरोधी पक्षातच काम केलेलं आहे. त्यामुळे अतिशय अनैतिकपणे कायद्याला न धरण्याला शेवटी निवडणूक पूर्व तुमचा समझोता लागतो. निवडणूक पूर्व तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवली आणि नंतर तुम्ही एकत्र सरकार केलं, हे अनैतिक सरकार आहे.
शेवटचा एक प्रश्न आहे दादा, मुख्यमंत्र्यांच्या आमदारकीचा विषय सातत्याने त्याच्यावरूनही पुन्हा एक भाजपवर आरोप होता की भाजप राज्यपालांना हाताशी धरून हे जाणीवपूर्वक लांबवतंय मुख्यमंत्र्यांचं आमदारकीपद, तर भाजपची नेमकी भूमिका काय आहे आणि याच्यावर तुमचं काय स्पष्टीकरण?
असं आहे की प्रत्येकच गोष्टीमध्ये तळतळाट करायचा, जळफळाट करायचा, याने काही प्रश्न संपत नाहीत. राज्यपाल हा कोणाचा ऐकणार, राज्यपाल हे कोणाचे ऐकणारे नसतात, ते स्वायत्त असतात. आता त्यांनी कायद्याप्रमाणे काम करावं की नाही करावं? तर नाही करावं कायद्याप्रमाणे काम, आम्ही म्हणतो तसं करायचं, असं कसं ऐकत नाही, हे दादागिरीच झाली. त्यामुळे राज्यपालांनी कसं वागावं हे सांगण्याची लोकशाही सुरू झालेली आहे. त्यामुळे राज्यपालांनी त्यांचं काम करावं.
भाजपची काय भूमिका असेल या संदर्भात? उद्धव ठाकरेंनी आमदारकी मिळावी की नाही विधान परिषदेची? कारण असं एक म्हणणं आहे की तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा सगळ्या अन्य कोरोनाच्या काळात भाजपने आणि हे सगळं प्रश्न मिटवून टाकावं, अनिश्चितता संपवावी.
कायद्याच्या चौकटीत न बसणारा पुढाकार आम्ही घटना मांडतो, त्यामुळे कशासाठी घ्यायचं? कायद्याच्या चौकटीमध्ये हे बसतं का? राज्यपालांनी बघावं.
नाही, समजा उद्या याच्यातनं काही त्यांना राजीनामा द्यावा लागला हे सगळ्या अनिश्चित याच्यात, तर मग भाजपची काय भूमिका असेल समोर?
असं आहे, तुम्ही आता मला थोडं प्रोव्होक करताय, तर काही जणांचा उद्धवजींना विधान परिषदेवर नॉमिनेट केलं जाऊ नये असा महाविकास आघाडीतल्याच काही जणांचा प्रयत्न आहे. त्यांना नॉमिनेट केलं जाऊ नये, मग त्यांना राजीनामा द्यावा लागावा. पंजाब गव्हर्नमेंटच्या एका सुप्रीम कोर्ट डिसिजनप्रमाणे त्यांना पुन्हा निवडून येईपर्यंत मुख्यमंत्री होता येऊ नये. आणि मग आता काय करायचं बरोबर, मग आता कोणाला तरी करा, असं म्हणून आपल्याला ज्यांना करायचं होतं करायचं होतं मूळ, त्यांना आता करण्यासाठी वाट मोकळी झाली. अशा प्रकारच्या महा अशा प्रकारे महाविकास आघाडीतल्या काही जणांचं प्लॅनिंग चाललं आहे. आमच्यावर कशाला खापर पडताय?
दादा, खूप गंभीर आरोप केलाय खरं तर तुम्ही, कोणाचं थेट नाव घ्या
नाव कोणाचंच नाही घेतलं, ज्याला टोपी बसेल त्याला बसेल.
पाहिलं, हे होते Chandrakant Patil यांनी थेट आरोप केला की मुख्यमंत्र्यांचं म्हणजे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जावं यासाठी महाआघाडीतून महाविकास आघाडीतूनच प्रयत्न सुरू आहे असं त्यांनी एक सनसनाटी आरोप केलाय. पाहूया आता mahavikas aghadi यांना या आरोपांना नेमकं उत्तर कसं देते ते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, न्यूज एटीन लोकमत, पुणे.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय सत्ताधारी असू देत किंवा विरोधी पक्षातले नेते मंडळी असू देत, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. मात्र ही वेळ आरोप प्रत्यारोपाची राजकारण करण्याची नाही, तर आपलं राज्य सुरक्षित ठेवण्याची आहे, कोरोनाशी मुकाबला करण्याची आहे. त्यामुळे एकजुटीनं सगळ्यांनी कोरोनाचा मुकाबला करूया तरच ही लढाई आपण जिंकू शकणार आहोत. या बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.